पण आत्ता जी माहिती आहे, आत्ता जी चर्चा आहे ती खरं तर काँग्रेसच्या दृष्टीनं वाईट आहे, काँग्रेस कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं तर खूपच वाईट आहे. मिळालेल्या माहितीनुसार Banti Patil प्रदेशाध्यक्ष व्हायला तयार नाहीत. विश्वजित कदम यांना आग्रह करण्यात येतोय. अर्थात त्यांनी अजून मी होणार नाही असं म्हटलेलं नाही, पण त्या बाबतीत त्या बाबतीतला निर्णयही फायनल झालेला नाहीये. यशोमती ठाकूर इच्छुक आहेत. मी मगाशी म्हटलं तसं अमित देशमुखांचं पण नाव आहे, पण Amit Deshmukh आणि Banti Patil या दोघांनी तर अगदी ठामपणे आम्ही प्रदेशाध्यक्ष व्हायला इच्छुक नाही असं सांगितल्याची माहिती आहे. निवडणुकांच्या आधी जे आपलं सरकार येणार आहे म्हणून जे मुख्यमंत्री पदाची स्वप्न बघत होते त्यातले यात बरेच जण आहेत जे आता प्रदेशाध्यक्ष व्हायला इच्छुक नाहीत. मला असं वाटतं की ज्या पक्षाने आपल्याला एवढं दिलेलं असतं तो पक्ष अडचणीत आल्यानंतर प्रदेशाध्यक्ष व्हायला कोणी तयार नाही. सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री महाराष्ट्रात काँग्रेसचा होईल तर मग त्यावेळी आपणच मुख्यमंत्री होऊ अशा थाटामध्ये वावरणारे किमान अर्धा डझन होते. <clears throat> निकालानं पूर्ण वाताहत झाली आहे पक्षाची. आता पक्षाच्या कठीण काळामध्ये प्रदेशाध्यक्ष व्हायला कोणी तयार नाहीये. <clears throat> Nana Patole यांनी दिलेला राजीनामा केंद्र सरकार केंद्रातल्या काँग्रेसच्या वरिष्ठांनी मंजूर केलेला नाहीये. खरं तर त्यांच्या दृष्टीने हे मोठं अपयश आहे. <clears throat> राजीनामा देऊन प्रदेशाध्यक्षांनी जवळजवळ दोन महिने होत आले, पावणे दोन महिने झाले आणि ते निर्णय करू शकलेले नाहीयेत. ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं सत्ता आल्यानंतर त्यांनी खरं तर आता म्हटलं पाहिजे की मी प्रदेशाध्यक्ष होतो, मी पक्ष चालवतो, अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना पक्षाला माझी गरज आहे तर मी ती जबाबदारी स्वीकारेन असं म्हणायला हवं. मात्र बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, Banti Patil असतील, Amit Deshmukh असतील, यांच्यापैकी पुन्हा प्रदेशाध्यक्षपदाची धुरा अशा कठीण काळात घ्यायला कोणी तयार नाहीये. आजही नाना पटोले पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. मला असं वाटतं की जर याच्यामध्ये एक विश्वजित कदम आहेत जे पक्षाने आग्रह केला किंवा त्यांना सांगितलं तर ते ऐकू शकतील. अदरवाईज काँग्रेसला पुन्हा नाना पटोलेंनाच कंटिन्यू प्रदेशाध्यक्ष म्हणून ठेवावं लागेल अशी परिस्थिती आहे. तरुण चेहरा, नव्या फळीचं नवं नेतृत्व अशी खरं तर किमान अर्धा डझन नावं महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मिळतील. मात्र पुढं येऊन एकही जण असं म्हणत नाही की नाही माझी तयारी आहे. उलट Amit Deshmukh असतील, Banti Patil असतील यांच्यासारखे लोक असं म्हणतायत कारण मात्र ते छान देत आहेत. ते असं म्हणतायत की माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये, विशेषतः माझ्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस वीक आहे आणि मग तिथं काम करायला मला वेळ द्यावा लागेल, माझ्या जिल्ह्यात मला संघटना बांधावी लागेल, त्यामुळे मी प्रदेशाध्यक्ष न होता माझ्या जिल्ह्यामध्ये संघटना अधिक मजबूत करतो असं सांगून या लोकांनी जबाबदारी टाळलेली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.